नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठी कुमार भारतीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा आहे की सगळ्यात इम्पॉर्टंट घटक आहे जो तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळवून देईल. हातातले 4 मार्क या घटकात आहेत आणि त्या घटकाचं नाव आहे शब्दसंपत्ती. हा जो प्रश्न आहे मित्रांनो व्याकरण घटकावर आधारित आपल्याला विचारला जातो आणि एकदम सोपा आहे मित्रांनो. आणि हा जो प्रश्न आहे याचे हातातले मार्क जे आहेत त्या प्रश्नातले ते आपल्याला अजिबात सोडायचे नाहीयेत. फक्त एक मिनिट जरा सेटिंग करूयात. ओके, तर इथं 4 पैकी 4 मार्क कसे मिळतील, कारण जे मार्क आपले सोपे असतात, जे हातातले गुण असतात ते आपल्याला अजिबात सोडायचे नसतात. बघा स्क्रीनवरती आपण जरा डिटेल्समध्ये या मुद्द्यावरती चर्चा करूयात. बाबा नेमके इथं कुठल्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात तर ते आपण या ठिकाणी बघू. बघा मित्रांनो, हे हातातले आपले 4 मार्क आहेत. बघा हा जो आहे प्रश्न चौथा जो आहे, प्रश्न चौथ्यामध्ये अ एक जो आहे तो व्याकरणाच्या घटकावरती प्रश्न असतो आणि चौथ्यातला आ जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित असतो. आणि या भाषिक घटकांवर आधारित प्रश्नांमध्ये जर आपण बघितलं तर या भाषिक घटकांवर आधारित प्रश्नांमध्ये आपल्याला या ठिकाणी हा जो एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला शब्दसंपत्ती जो हा जो घटक आहे त्या घटकावर जवळपास एक प्रश्न विचारला जातो तो 4 मार्कांना. म्हणजे आ मधला पहिला आपण काय म्हणू, आ मधला पहिला आपण मुद्दा जर आपण बघितला, पहिला प्रश्न ज्याच्यामध्ये महत्वाच्या 4 मुद्द्यांवरती 4 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द आपल्याला असतात, विरुद्धार्थी शब्द असतात, एक वचन अनेक वचन ओळखा असं असतंय, शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा आणि शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. अशा प्रकारचे हे जे 5 घटक आहेत या 5 घटकांपैकी कुठल्याही 4 घटकांवरती प्रश्न विचारले जातात आणि हे पाचही घटक खूप सोपे आहेत. तर इथं आपल्याला 4 पैकी 4 मार्क मिळालेच पाहिजे. मी काही महत्त्वाचे प्रश्न इथं घेणार आहेत, असे काही प्रश्न आपण घेऊयात की जे बोर्डाच्या परीक्षेला आले होते. तर ही व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमचे 4 मार्क फिक्स होऊन जाईल. ओके, अजिबात व्हिडिओला पॉज करायचं नाहीये, व्हिडिओ थांबवायची नाहीये, व्हिडिओ अर्धीच बघायची नाही, संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला परत अभ्यास करायची गरज पण नाही पडणार. म्हणजे हे 4 मार्क जे आहेत याचा अभ्यास आपला झाला, नंतर उरलेल्या 74 मार्कांचा अभ्यास आपण नंतर करू शकतो. बघा या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी पहिला मुद्दा जर आपण बघितला, बघा पुढील शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. तर अशा प्रकारे ज्याला कोणी होणीही झाले तर ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, हे लिहून घ्या. याच्यातले शब्द येण्याची दाट शक्यता आहे. या प्रकारचे शब्द येतात. बघा महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे मासिक, बरोबर का. त्याच्यानंतर इथं असाही प्रश्न येऊ शकतो की दिवसा प्रकाशित होणारे दैनिक, आठवड्याला प्रकाशित होणारे साप्ताहिक असा येऊ शकतो. ज्याचे आकलन होत होत असे अनाकलनीय. ओके, डोंगरावर चढणे म्हणजे काय, गिर्यारोहण. ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहेत असा त्याला काय म्हणतो आपण, बहुश्रुत. म्हणजे एक शब्द समूह आहे त्याच्यासाठी एकच अक्षर तो. मंदिराच्या आतील भाग त्याला आपण काय म्हणतो, गाभारा. त्याच्यानंतर केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न, बरं का, केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न आणि केलेले उपकार जाणणारा असं असेल तर कृतज्ञ, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. लिहिता वाचता येणारा साक्षर, त्याच्यानंतर देवाचे अस्तित्व मानणारा आस्तिक, आणि असाही येऊ शकतो देवाचे अस्तित्व न मानणारा नास्तिक. ओके, आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारे शिक्षित असलेला सुशिक्षित. तर अशा प्रकारे काय होतं माहिती आहे का, हा जो प्रश्न आहे तो 1 मार्कांना आपल्याला येतो. इथं आपल्याला 1 मार्क आरामात पडू शकतात की एखादा शब्द समूह दिला जाईल, त्याच्याबद्दल आपल्याला एकच शब्द लिहायचा, योग्य शब्द आपल्याला लिहायचा. आणि एकदम सोपा मुद्दा आहे मित्रांनो, खूप सोपे मार्क आहेत, खूप सोपा प्रश्न असतो हा, तर इथं आपल्याला मार्क मिळाले पाहिजेत. ओके, याच्यानंतर आपण पुढे जर गेलो तर या प्रकारचा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो, जो समानार्थी शब्द लिहा अशा प्रकारे. तर हे काही समानार्थी खूप सोपा मुद्दा आहे. समानार्थी शब्द बघा या प्रकार याच्यातलेच काही येऊ शकतात. हे जे आहेत हे शक्यतो पुस्तकामध्ये जे काही प्रकरण आहे त्या घटकांवर आधारित काही शब्द आहेत, ज्याच्यामध्ये रात्र म्हणजे निशा रजनी, वाट म्हणजे रस्ता मार्ग, शक्ती म्हणजे सामर्थ्य ताकद, सूर्य म्हणजे रवी, चंद्र म्हणजे शशी, सागर म्हणजे समुद्र, नदी म्हणजे सरिता, पृथ्वी म्हणजे अवनी वसुंधरा, माता म्हणजे आई, मुख म्हणजे तोंड, गोड म्हणजे मधुर, पान म्हणजे पर्ण, काया म्हणजे शरीर, कष्ट म्हणजे श्रम, आयुष्य म्हणजे जीवन, आकाश म्हणजे गगन, नभ, शाळा म्हणजे विद्यालय. तर अशा प्रकारचे आपल्याला समानार्थी शब्द विचारले जाऊ शकतात. हा प्रश्न 1 मार्काला असतो, म्हणजे हे 2 मार्क आपले फिक्स झाले. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी मध्ये विरुद्धार्थी शब्द पण 1 मार्काला विचारला जातो, ज्याच्यामध्ये जवळचा लांब, सुरुवातचा अंत किंवा शेवट, समानता म्हणजे असमानता, जमाचा विरुद्धार्थी खर्च, सुंदरच्या विरुद्ध कुरूप, मित्राच्या विरुद्ध शत्रू, आस्तिकच्या विरुद्ध नास्तिक, खरे खोटेच्या विरुद्ध खरेच्या विरुद्ध खोटे, जन्माच्या विरुद्ध मृत्यू. या ठिकाणी इथं स्क्रीनवरती जे तुम्हाला दिसत आहेत ना याचा स्क्रीनशॉट मारा, मी जास्त काय टाइमपास करत बसत नाही, पुढे जाऊया. जे सोपं आहे हे तुम्हाला माहिती आहे. बघा समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द 2 मार्क, समानार्थी शब्दाला 1 मार्क, विरुद्धार्थी शब्दाला 1 मार्क, असे 2 मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला मराठीमध्ये मिळू शकतात. ओके, आणि शब्द समूहाबद्दल एक शब्द तयार करणं हा याच्यासाठी 1 मार्क. तर हे 3 मार्क मित्रांनो आपले फिक्स झाले. याच्यानंतर बघा एक आहे दिलेल्या शब्दांपासून अर्थ शब्द पूर्ण शब्द तयार करणे, म्हणजे एक शब्द दिला जाईल, हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एक शब्द तुम्हाला दिला जाईल आणि सांगितलं जाईल की त्या एका शब्दापासून तुम्ही अनेक शब्द तयार करा. उदाहरणार्थ बघा इथं विनायक हा एक शब्द आहे, याच्यापासून तुम्ही शब्द तयार करा. बघा विनायक पासून ना क हा एक शब्द तयार झाला, बरोबर. बघा या ठिकाणी ना आणि क घेऊन नाक एक शब्द तयार झाला, वी आणि क घेऊन वीक एक शब्द तयार झाला, आणि त्याच्याबरोबर नायक हा एक शब्द तयार झाला. असे 3 आपल्याला 2च तयार करायला सांगितले जातात, एकाला अर्धा दुसऱ्याला अर्धा, खूप सोपं आहे. त्याच्यानंतर बालपण पासून बाल आहे, पण आहे, त्याचबरोबर बाप आहे, लप आहे, असे अनेक शब्द तयार होऊ शकतात. तुकाराम पासून आपल्याकडे राम शब्द तयार झाला, काम शब्द तयार झाला, त्याचबरोबर तुरा शब्द तयार झाला, असे शब्द तयार होतात. महाराज पासून आपल्याकडे राज एक शब्द तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडं हा, त्याचबरोबर आपल्याकडं एक राज शब्द तयार होऊ शकतो, त्याचबरोबर महा येऊ शकतो, त्याचबरोबर राम हा शब्द येऊ शकतो, मरा एक शब्द येऊ शकतो आणि त्यानंतर जरा एक शब्द येऊ शकतो. असे बरेचसे शब्द तयार होतात. कुशल धाम पासून धाम आहे, कुशल आहे हा एक शब्द आपल्याला तयार होऊ शकतो. त्यानंतर कुल हा एक शब्द तयार होऊ शकतो. ओके, अशा प्रकारे बरेचसे शब्द तयार होऊ शकतात. जीवनात पासून आपल्याकडे जीव तयार होऊ शकतो, त्याच्यानंतर जीत तयार होऊ शकते, त्यानंतर आपल्याकडं नात हा शब्द एक तयार होऊ शकतो. अशा बऱ्याचशा शब्द तयार होऊ शकतात. वनात एक शब्द तयार होऊ शकतो, नसतात पासून नस शब्द तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडं ता आणि स घेऊन तास शब्द तयार होऊ शकतो, त आणि न घेऊन तन शब्द तयार होतो. विश्वासघात पासून विश्वास एक शब्द आहे, घात एक शब्द आहे. तर अशा मित्रांनो हा जर प्रश्न आला तर किती सोपा प्रश्न आहे. हे तर मार्क हातातले आहेत मित्रांनो, या प्रश्नामधले 4 मार्क तुम्हाला हातातले आहेत, याचपैकी सगळे प्रश्न येतात. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पुढे जर गेला तर वचन बदला, वचन हा शब्द, वचन बदला म्हणजे कधी कधी काय होऊ शकतो की वचन बदला, आणि कधी कधी प्रश्न येऊ शकतो वचन ओळखा, वचन बदला किंवा वचन ओळखा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. तर याच्यामध्ये बघा पाऊल म्हणजे पावले, इथं वचन बदलायला सांगितलंय. पाऊल एक वचन आहे, त्याचं अनेक वचन केलं पावले. नदी एक वचन आहे, त्याचं अनेक वचन करायचं नद्या. खिडक्या अनेक वचन होतं, त्याचं एक वचन केलं खिडकी. देखावा एक वचन होतं, त्याचं अनेक वचन केलं देखावे. फुले एक वचन होतं, अनेक वचन होतं, त्याचं एक वचन केलं फूल. खोली एक वचन होतं, त्याचं अनेक वचन केलं खोल्या. पिल्लेचं पिल्लू झालं, गावेचं गाव झालं, खेडेचं खेडी झाले. तर या ठिकाणी स्क्रीनवरती दिसताय, त्याचा स्क्रीनशॉट मारा, तुम्ही अभ्यास करा. फक्त वचन बदला हा प्रश्न येऊ शकतो, किंवा कधी कधी वचन ओळखा शब्द येऊ शकतो. म्हणजे समजा मुलगा हा जो वचन आहे त्या याचं वचन ओळखा, म्हणजे मुलगा म्हणजे एक वचन, ओके, मुले आला असता तर अनेक वचन, अशा प्रकारे वचन ओळखा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर शब्द संपत्ती घटकावरती आपण हे सगळे घटक बघितले की ज्यामध्ये तुम्हाला 4 मार्क मिळू शकतात. शब्द संपत्तीवरती आज आपण चर्चा केली. बोर्डाच्या परीक्षेला शब्द संपत्ती या घटकावर 4 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. ओके, प्रश्न चौथ्यातला आ जो आहे त्याच्यातला पहिला जो प्रश्न आहे तो यावरती येतो. आणि या पहिल्या प्रश्नामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल शब्द तयार करणे, एका शब्दापासून अनेक शब्द तयार करणे आणि वचन बदला वगैरे किंवा वचन बदला, वचन ओळखा या प्रकारचा प्रश्न येत असतो. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो मित्रांनो, ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.